काल दिनांक 5/12/2025 रोजी या नगरपालिकेच्या गलथान कारभारामुळे जो 6 डिसेंबर म्हणजे कालचा जो अभिवादनाचा आज पहाटेचा जो कार्यक्रम होता त्याला गालबोट लागलेला आहे. त्या अधिकाऱ्याला लक्षात आलं पाहिजे होतं किंवा तत्सम जी यंत्रणा आहे त्यांच्या लक्षात आलं पाहिजे होतं का जर आज रात्री कार्यक्रम आहे तर त्या अनुषंगाने त्या जिन्याला त्याचप्रमाणे त्या पुतळ्यांना कलर कधी लावला गेला पाहिजे, त्याची रंगरंगोटी कधी गेली पाहिजे, कारण तसा शासनाचा GR आहे का 3-4 दिवस तुम्ही अगोदर ह्या सगळ्या गोष्टी उरकल्या पाहिजेत. परंतु कुठेतरी निष्काळजीपणा, कुठेतरी दुर्लक्ष या प्रकरणामध्ये जाणवून आलेलं आहे. सदरच्या ठिकाणी ज्यावेळेस आमचे अनुयायी आले, त्यांनी जेव्हा भीमवंदना केली, वंदना केल्यानंतर जेव्हा पुष्पहार अर्पण करण्यासाठी सगळे त्या पुतळ्याजवळ गेले तेव्हा प्रत्येकाच्या लक्षात असं आलं का तो जो जिन्याचा कलर होता आणि त्या पुतळ्याला लावलेला जो कलर होता हा ताजा होता. हे प्रत्येकाच्या कुठे पायाला लागलाय, कोणाच्या अंगाला लागलाय, कोणाच्या कपड्यांना लागलेला आहे. तर हा जो प्रचंड मानसिक त्रास आणि ज्या पद्धतीने ही जी दिरंगाई झालेली आहे तो एकदम निंदनीय प्रकार आणि खोडसळपणाचा प्रकार समोर आलेला आहे. हे सर्व अनुयायी जे आहेत हे कुठल्या पक्षाचे किंवा कुठल्या याच्याने आलेले नाहीत, हे सर्व अनुयायी हे भीम अनुयायी आहेत, एक राज्यघटनेला मानणारे लोक आहेत. त्या सगळ्यांनी ज्यावेळेस चर्चा केली त्याच्यानुसारच आम्ही आमचं एक निवेदन बनवलं आणि सदरचं निवेदन आम्ही हे AmBernath पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांना सादर केले. पालिका प्रशासनाकडे पण आम्ही या बाबतीत तक्रार करणार आहोत आणि सदरचं काम ज्या ठेकेदारामार्फत केलेलं असेल त्या ठेकेदारावरती आणि त्या सक्षम अधिकाऱ्यावरती गुन्हा दाखल करण्यासाठी देखील आम्ही माननीय प्रशासक साहेब असतील, आमचे मुख्याधिकारी साहेब असतील, त्यांना निवेदन देऊन विनंती करणार आहोत.